किती वेळ झाले इथं थांबले. आणि नालायक म्हणला 10 मिनिटात येणार आहे, नाही आला. ह्याला काय टायमाची व्हॅल्यूच नाही बघ. कधी येतोय काय माहिती.
का ग, कशाला बोललोस मला कला केंद्राच्या मागं?
काल का माझा फोन उचलला नाही तू?
याला कशाला फोन करीत असू नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
अगं काय नाही, असंच.
एवढं कोणत्या दुःखात होता जे माझा एवढा फोन उचलला नाही? एखादा फोन उचलला असता, शब्द बोलला असतास माझ्याशी, तर माझ्या मनाला बरं वाटलं असतं ना रे.
आता कसं सांगू तुला?
कसं सांगू म्हणजे? तोंडाने सांग की. अरे जवळच्या माणसालाच काळजी वाटत असते बघ.
आता कसं सांगू तुला की माझं कसं झालंय, इकडं आड आणि इकडं विहीर, अशी गत होऊन बसली माझी.
कोड्यात बोलू नको तू, जे मनात असेल ना ते बोल. मनातलं बोलल्याने ना मन हलकं होत असतं बघ.
मी तुला माझ्या मनातलं सांगणार होतो तुझ्याविषयी, पण आता ते पण सांगू वाटेना, कारण काल मला जे माझ्या आईने सांगितले ना ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरक.
असं काय सांगितलंय रे तुझ्या आईनं जे तुला एवढा मोठा धक्का बसलाय? बरं ते जाऊन देत, मला बी तुला काहीतरी मनातलं सांगायचंय.
तर तुला काय सांगू, माझ्या बापानं कला केंद्रावर जाऊन त्या बाईपायी.
अरे काय बापान काय ठेवलं तरी का? मग तू तीच करला, त्याच्या हातावर हात मारायला तू तर. 15 एकर जमिनी गारवली बाबानी, हं? नोकरी गेली सगळी. तू तर नीट काय तर दिवा लावशील वाटत, तू बी तीच कर लागला.
अगं माझ्या बापानं त्या कला केंद्रावर जाऊन तिथल्या त्या बाईपायी अक्षरशः 15 एकर जमीन विकून टाकली आणि जी नोकरी होती ना ती पण घालवली.
अरे कला केंद्रावरच्या सगळ्याच बाया लुटणाऱ्या नसतात र.
अगं मला पण माहिती आहे तू तशी नाही आहेस, तू तुझ्या मजबुरीने इथं आलीस, पण माझ्या आईनं जे दुःख भोगलंय, माझ्या बापानं कला केंद्रात जाऊन जे केलंय ते मी करायला लागलो असं माझ्या आईला वाटतंय. मला ना आता कला केंद्राच्या अशी एकदम किळस वाटायली.
तुझ्या आईच्या वेदना समजू शकते र मी, पण बरं जाऊन देत, येते मी.
थांब ना, तुला एक बोलायचं होतं. तुला विसरावं पण वाटतंय आणि तुझ्याशिवाय जगू पण शकत नाही. मला असं वाटतं मी तुझ्या प्रेमात पडलो, जिकडं जाईन तिकडं फक्त तूच दिसतेस.
जाऊ देत, काळजी घे स्वतःची.
हॅलो, कुठं रे बाब्या? अरे ते रंगाला बोलव ना, काम आहे त्याच्यापाशी, घेऊन ये त्याला, लवकर ये बघ. हा
होय र, माझ्या वडिलांना काय म्हणालास? रात्री वाटेत अडून धमक्या दिल्यास? लय शेफरल्यासारखं करू नकोस. तुझ्या असल्या गिदाड धमक्यांना घाबरणारी मी नाही. ए भाडकाऊ, जास्त उडू नको, अवकातीत राहा.
धमक्या काय म्हणती ग? उलट माझे आभार मान, तुझं नशीब आहे त्यांना मी जीवन सोडलं ते, नाही तर तुला माहिती आहे का आता काय करत बसली असतीस तू? त्यांच्या सरणापाशी रडत बसली असतीस. मला सोडून गेलात का आप्पा, माझा नवरा होता ती बी गेला, आता मी कुणाकडे बघून जगू? आलं का लक्षात तुझ्या? अवकात कुणाची काढते का तू? तुला माहित नाही बायासाहेब काय चीज आहे ती. आणि एक लक्षात ठेव, तुला तर मीच उचलून नेणार ग. तू माझ्या कानाखाली मारलेली, तुला लय महागात पडणार आहे.
हात सोड माझा. पुन्हा जर माझ्या अंगाला हात लावशील ना तर हात कापून टाकीन. चल निघ इथून. तुला तुझे पैसे देऊन टाकीन, जास्त नाटकं नाही करायची. हिशोबात राहा जरा.
तुला माहित नाही की नाही बायासाहेबाची पावर काय ती, मी काय करू शकतो ती. भर दुपारा तुझ्याबरोबर सुहागरात करू शकतो, रात्री तर कोणी पण करीन.
तुझ्यासारख्या डुकराकडून काय चांगल्या शब्दांची अपेक्षा असणार? जर आईबापांनी संस्कार केल्यावानी बोल. तुझ्यासारख्यांना अजून पण वाटतं माझा नवरा मेलाय, माझे आईवडील म्हातारे आहेत, तर मला कोणी काही बोललं तरी चालन, मी काहीच करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासारखे कुत्रे आहेत ना मला रोज भेटतात, ज्यांच्या माझ्यावर वाईट नजर आहेत. पण ही असली घाण ना एकदा साफ करायलाच पाहिजे आणि ती मी करन.
तुझ्यासारख्या 56 जणी या बायासाहेबांना नीट केल्यात, तुला काय माहिती? पण ह्या मर्दाला तूच पाहिजे ग.
अरे ही पोरगी एवढी शांत आहे आणि एवढी राग राग का चालली वर? कोणासोबत काही हिने भांडणं केलेत का काय काय कळना हो.
अय नालायका, कालपासून कुठे हिंडतो र? दिसला नाहीस काय नाहीस, नासला का मग तोंड पाडून बसलास?
आता काय सांगू तुला काय झालंय ते माझ्यासोबत. जाऊ दे, बस खाली, तुला नीट सांगतो.
काय झालंय?
बस खाली खाली.
जी बापाने केलं कला केंद्रावर जाऊन बाया नाचवल्या, 15 एकर जमीन विकली आणि योगायोग बी बघ की काय झालाय. मी जिच्यावर प्रेम करतोय ती सुद्धा कला केंद्रावरच नाचती.
आणि तुला काय सांगत होतो आम्ही, कला केंद्रावर जाऊन सगळी वाट लागते, त्याच्यामुळे तर मी तुला सांगत होतो की तिच्या नादाला लागू नको.
नाही रे, आता माझं तिच्यावर लई प्रेम आहे आणि मी नाही त्याशिवाय जगू शकत.
अरे बरं, मला एक कळा नाही, तुला कोणी सांगितलं तुझ्या बापाने जमीन विकलेली कला केंद्रापायी?
तिकडे गेलतो बाबा जमीन बघायला, तिथे एक माणूस आलता.
तुझ्या बापाने तवा या कला केंद्राच्या पायी 10,000नी 20,000नी जमीन घालवली, आता उपयोग आहे काय त्याचं? आणि त्या पाटलानं 16,000 रुपयांनी 20,000 रुपयांनी तशी फुकट जमीन आणली. आणि तुझा बाप त्या कला केंद्राच्या बाहेर 8-8 दिवस निघत नव्हता, तिथंच पडेल सडेल असायचा.
त्यांनी सांगितलं तुझा बाप तिथं 15-15 20-20 दिवस असा पडेल असायचा, पैसे संपले की एकरभर विकायचा, पैसे संपले की एकरभर विकायचा, असं करीत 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 15 एकर कशी फुकून टाकली आणि कशी नाही.
आईला माहिती आहे का तुझ्या?
सगळं माहिती.
अरे पोर ऐक माझं, आयुष्याची राख रांगोळी होती त्या कला केंद्रात बघ. बापानं बी तीच करून घेतलं, तू बी त्याच्या हातावर हात न ग मारू. अरे आयुष्यात चांगलं करून घ्यायचं बघ. काय नाही बघ त्या बायामध्ये कला केंद्रामध्ये काय बी नाही दडलेलं.
आणि मला आणखीन एक वाटतंय बघ, तू तिचा नाद सोडावा, आता तरी शहाणा हो.
आता कसा सोडावा, आता प्रेम झालंय तिच्यावर मला.
आणि प्रेम झालं तरी रे, पण तुला नाद तर सोडावंच लागेल ना. आईनं कसं रे कोणाकडे बघून जगावं सांग आता. हां,
सोडावं आता, सोडावं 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 सोडावं, कुठनं सोडावं? हां,
तिच्याशिवाय तरी कोण आहे तुला सांग. हां, एक तर अख्ख्या संसाराचं वाटोळं झालंय.
त्या कला केंद्राने फार खोटा उपटून टाकलाय सगळ्याच्या आयुष्यात.
बघ तुला जे करायचं ते कर, सांगायचं काम आमचं, तू काय तिथला नाद करू नको.
तुझ्यासारखा आयुष्यात मित्र भेटलाय मला.
अरे मी बी आत्ताच आलोय, तो ह्यो नाही का तुकाराम, तो फाशी घ्यायला लागला होता.
हां का?
हो यार, तिथं माणसं का जमलेत? दावा बी अडकलेला दिसतोय हो. काय झालंय?
लयच अवघड झालंय रे.
राहू दे, जाऊ दे, काहीतरी होईल, मार्ग निघल.
काय मार्ग निघत नाही काय नाही.
हा हा
निघाल निघाल मार्ग निघाल.
काय सांगू बाबा, माणूसच पळून गेलाय की.
हा हा.
अहो तात्या, काय करायला लागलात तुम्ही?
पोराच्या नोकरीसाठी पैसे भरले होते आणि ते माणूसच पळून गेलाय.
तुमच्यासारख्या शाण्या सुरत्या माणसाने जर अशी फाशी घेतल्यावर कसं व्हायचं?
पर्याय तरी काय आहे ते तर सांगा.
काहीतरी निघन पर्याय, म्हणजे निघन हा शेवटचा पर्याय आहे का सांगा बरं, सांगा बरं.
करावं तरी नेमकं काय, तर कुठून आणावं एवढे मोठे पैसे?
थांबा, आपण त्याला सापडू, नाही तर काहीतरी करू. तुम्ही काय बंद करा बरं रडणं तुमचं.
मार्ग निघतच असतोय.
काय मार्ग काढायचा ती काढा बरं तुम्ही.
धाव.
चला काहीतरी करू, जे काय
चला चला, काहीतरी रीतसर कंप्लेंट देता येते, चला.
काहीतरी करू.
हो ना, काय बी करू तुम्ही.
चला तर मग.
अरे त्यांनी कुठंतरी पैसे भरले होते ते ह्याला त्याच्या पोराच्या नोकरीसाठी, ते माणूसच पळून गेलंय.
हां हां. अरे ही
अवघड झालंय रे लयच. आता ह्या जगात काय होईन काय सांगता येणार.
आता ही लोक पैसे कमवण्यासाठी पैसे भरायला लागले. तर किती भरले होते पैसे?
काहीतरी 2 का 2.5 लाख रुपये भरले होते.
2.5 लाख रुपये. त्याचा एखादा धंदा टाकून दिला असता पोरला तर परवडत होतं ना.
आता काय काय असं ना, पण तू तिचं ना सोड आता, महत्वाचं म्हणजे.
हो सोड.
येऊ का?
हो.
काय अनुभव,
काय नाही.
काय चाललंय?
काय नाही, बुसकट आणलं जरा.
काम होतं एक.
काय हो?
एक सांगतो, तुमचं आणि त्या राधाचं चांगलं जमतंय मला माहिती आहे.
हो.
काय ती तुमच्याकडे मदत मागाईल, पैसे मागाईल, पण अनुभव मदत करायची नाही बरं का.
हो.
त्या भैयासाहेबाच्या विरोधात जायचं नाही, तिला पैसे द्यायचे नाही.
हां.
पुन्हा सांगितलं नाही म्हणू नका बघा.
तिच्या बापाचे जरा उपकार होते आमच्यावर.
मला माहित होतं तुम्ही बोलणार आहेत म्हणून. पैसे देऊ नका बघा, पुन्हा सांगितलं नाही म्हणताल तुम्ही.
नाही नाही.
वहिनी साहेब, मालकाला नीट सांगायचं, पुन्हा सांगितलं नाही म्हणू नका बरं का.
बर बर.
लक्ष देत आहे ना?
हो.
हां, का पुन्हा सांगायची वेळ येईल?
नाही नाही.
ठीक आहे.
अय राधा, एवढं कुठं चालली राग राग?
अरे आप्पांचा फोन आला होता, वासरू सुटलंय तर बांधायला बोलवलंय तिकडं.
असं आहे का? बरं बरं बरं. ऐक ना, मला काय वाटतंय तू दुसरं लग्न करावं बघ. ह्यावर काय विचार विचार केलास का नाही तू?
तुला एक बोलू का? आजपर्यंत मी कुणाला सांगितलं नाही, पण आज तुला सांगते. तुला माहिती आहे का माझा नवरा कशाने मेलाय? दररोज दारू पिऊन यायचा. दारूमुळे त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. डॉक्टरांनी मला आधीच सांगितलं होतं, पण काय करणार, दारू सुटल तेव्हा ना सगळं वाया गेलं बघ.
मी तर असं ऐकलं होतं ग, तो कधीतरी दारू प्यायचा.
अरे सगळ्यांनाच वाटत होतं तो कधीतरी दारू पितो म्हणून, पण तो दररोजच दारू पित होता बघ. डॉक्टरांनी त्याला सांगितलं पण होतं, आता जर का दारू पिशील तर जीवानिशी जाशील म्हणून. माझ्या घरच्यांनी, मी, डॉक्टरांनी त्याला लय समजावलं बघ, पण त्याने ना ऐकलं कोणाचं.
हे सर्व आम्हाला नव्हतं बरं का माहिती. सॉरी.
अरे माझ्यापासून पण सगळं लपवून ठेवलं होतं. मला काय सांगितलं, मुलगा श्रीमंत आहे, त्याच्याकडे 3-4 गाड्या आहेत, आडमाप पैसा आहे, तुला सुखात ठेवीन. आणि बघ काय झालं, लग्नाच्या एका वर्षाच्या आतच नवरा मेला आणि तू म्हणतो दुसरं लग्न कर. आता जर लग्न केलं आणि तो पण दारू पिणारा निघला तर?
माझ्याबरोबर कर ना लग्न, मी कधी पण तयार आहे ग तुझ्या संग लग्न करायला.
बरं मी निघू का? मला वासरू बांधायला जायचंय.
कसं करू तुझ्यासोबत लग्न? गावातली लोक काय म्हणतील, एका विधवाबाई बरोबर लग्न केले. माझ्यामुळं उगाच तुझं नाव खराब होईल.
ड्रायव्हर इथं साईडला कशाला हात करतोय बघू. का हो, का हात केला?
इथं हॉटेल आहे, इथं मालकाने मला कामाला ठेवलं, इथं चांगलं जेवण भेटतंय, जेवण करून जा.
बरं बरं, चल.
हो हो, ठीक आहे.
आला मी मग गिरिजाला जास्तच बोललो का नाही, तिला फोन करून सॉरीच म्हणतो.
हॅलो.
अगं काय नाही, ती मग तुला जरा जास्तच बोललो ना, त्याच्यामुळे सॉरी.
नाही, मला नाही वाईट वाटलं तुझ्या कोणत्या गोष्टीचं.
खरंच वाईट नाही ना वाटलं? नाही तर मी लय टेन्शनमध्ये होतो.
तू माझी काळजी नको करू रे, तुझ्या आईची काळजी घे तू.
बरं बरं, घेतो काळजी. तू जेवण केलंस का नाही अजून?
नाही, भूकच नव्हती मला बघ, तुझ्याच फोनची वाट बघत होते.
तुला काय माहिती मी तुला फोन करणार होतो? हा करा करा.
अय अजय, इथं काय करायला तू? अरे तुझा बाप दिसला तिथं, ते चौसाळ्यात बायपासला गंधर्व हॉटेल आहे का तिथं.
कुठं? हा, काय म्हणतो?
अरे मग ह्या डोळ्यानं बघितलं चुत्या बित्या का? चल लवकर चल.
चल बरं लवकर, लय टेन्शन मध्ये राव मी. कुठे माझा बाप काय कळणार.
ए यार थांब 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 एक मिनिट थांब.
करा, काय झालं?
मग तुमच्या जागेत दुसरं बसलेलं होतं ना,
हीच हॉटेल काय ती?
हीच हॉटेल आहे बाबा.
अरे बाबा नीट बोल, हीच आहे का?
अरे होच त्याला फोटो दाखव तू, फोटो दाखव त्यांना.
हा, हीच होती.
हीच होती का?
हो हो,
बघ
100%.
100.
कुठं कुठे गेले ते आता?
तुला काय सांगतोय मी, चल चल लवकर पटदिशी.
चल चल
तुला मागा धरून सांगतोय मी इथंच आहेत म्हणून.
चल रे पटपट. हा, पुन्हा कुठं जाते ना काय नाही मला काय कळणार.
चल बाबा चल लवकर, आधी सापडायची पंचायत झाली.
कुठं गेले ते कुठं नाही.
अरे असतील बाबा, चल आधी बघू.
ये आपके होटल में काम करता है क्या?
हाँ, काम करता है।
क्या काम करता है?
ये वॉचमैन है,
वॉच में कहाँ पे, मतलब हम मिल सकते क्या उनको?
अभी छुट्टी में है, कहीं घर पे गया होगा।
छुट्टी हो गई उनकी?
हाँ, उनका छुट्टी हो गया अभी समय।
घर कहाँ पे उनका?
नाइट वॉचमैन है, लेकिन बाहर किधर रहता है हमको भी मालूम नहीं है, लेकिन इधर काम करता है वो।
हाँ, इनको मालूम है?
हाँ, उनको मालूम है।
घर मालूम है क्या इनका? नहीं मालूम. ठीक है. काय करायचं आता, लय अवघड झाले गाड्या.
पण नीट आठव, हीच हॉटेल आहे ना ते?
अरे हो बाबा, हीच हॉटेल आहे. तुला काय खोटं बिटं बोल, शपथ सांगतो तुला, हीच हॉटेल आहे, इथंच बघितलं मी त्यांना.
नीट आठव जरा.
अरे काय दारू बिरू पिऊन थोडं सांगायला लागलो तुला मी, इथंच आहे.
आज आलाय का आपल्याला बघायला इकडं?
आयला विसले, खरं सांगणार आहोत, तू इथंच बघितलं होतं का?
अरे खरंच सांगतो तुला, अजय इथंच बघितलं तर मी कशाला खोटं बोलणार तुला?
काय राव,
जाऊ दे, सापडू आपण, थांब.
आजा 100% मला हॉटेलवर बघायला आलाय.
अरे अवघड झालंय राव कुठं.
सापडू आपण, कुठंच जाणार नाहीत. मी इथंच बघितलंय, 100% इथं बघितलं मी. अरे आई शपथ, मी इथं बघितले तर तुला खोटंच बोलणार नाही.
गेला असन का नसन हो?